Indian Power Tiller Mini Tractor. Race कमी कर, रेस कमी कर. शेतकरी बांधवांना वरदान लाभलेला All in one Indian Power Tiller Mini Tractor. शेतकरी बंधूंनो, तर आंतरमशागतीचा बादशाह असणारा हा आधुनिक mini tractor Indian Agro Industries, कृषी मॉल, मोशी, पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. मामा, तुम्ही चालवा आता, रेस कमी करा, कमी रेस करून चालवा, जजमेंट येऊन जातं लगेच. तुम्हाला जेवढं स्पीडनं जमतं तेवढ्या स्पीडनं चालवा. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तसेच तुम्हाला ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळेल. पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. या मशीनला या ठिकाणी पेरणी यंत्र असेल किंवा फवारणी यंत्र असेल, कोळपणी यंत्र असेल, सरी यंत्र असेल, सर्व अवजार या ठिकाणी जोडता येतात. तर आता हे सोयाबीनमधलं कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्व पिकांमध्ये कोळपणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. याला दोन कोळपे जोडता येतात. तर शेतकऱ्यांची जशी पेरणी असेल त्याच्यानुसार आपण हे कोळपणी यंत्र बनवतो. त्याच्यानंतर हे तिरी आहे, तीन फणी मोगडा किंवा तिरी म्हणतो आपण ह्याला. पाठीमागं सरी यंत्र म्हणजेच रेझर, ज्याला भर लावायची असेल ऊसाला किंवा <coughs> बाकी पिकांना, फळबागेला, तर त्याच्यासाठी तुम्ही हे रेझर वापरता. तर हे रेझर झालं, तीन फणी मोगडा म्हणजे तिरी, कोळपणी यंत्र, हे पेरणी यंत्र या ठिकाणी जोडलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, मेड इन इंडिया असणारा हा शेतकरी brand all in one Indian Power Tiller Mini Tractor शेतकरी बांधवांना वरदान लाभलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पेरणी जे आहे ते पेरणी खताचे तीन आणि बॅचे तीन असे सहा पाईप याला या ठिकाणी जोडता येतात आणि वेगवेगळे कप्पे देखील त्याला दिलेले आहेत. हे रोटर वेगवेगळे मिळतात. दोन फणांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. 9 इंच, 12 इंच, 15, 18, 24, 30 पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही त्याला पेरणी तुमच्या गरजेनुसार करू शकता. फवारणी यंत्र देखील समोर जोडता येते. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता, 9699100225. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या ठिकाणी संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता. सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका सर्वच पिकांची पेरणी, त्याच्यामधली कोळपणी, फवारणी, तसेच कापूस, तूर वखरणी असेल किंवा बाकी पिकांमधील वखरणी असेल, सर्व कामे तुम्ही या ठिकाणी करू शकता. अधिक माहितीसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळवा.